आज सकाळी सकाळी आली मावशी आणि जसं मावशीला समजलं की आमच्या इथे पाण्याची टंचाई आहे, मग म्हणाली की अरे बापरे, आता तर तुम्ही पाणी पण विकत आणणार आहे का? मीनू इथे कपडे धुत होती आणि यांच्या पाण्याबद्दलच गोष्टी सुरू होत्या. मी काही त्यांना डिस्टर्ब केलं, म्हटलं चालू द्या यांचं. आजही वातावरण जरा ढगाळच आहे आणि पावसाचं दिसत आहे. स्वयंपाक केला, सर्वांना जेवण दिलं, मग आल्या जाऊबाई कपडे धुवून. मग जाऊबाईच फक्त जेवायच्या राहिल्या होत्या. जशा जेवायला बसल्या तशा नुसतं मला बडबड करत बसल्या, अशीच केली भाजी, कोणताच मसाला काढते, कायच करते. आणि तेवढ्यातच इथे माझ्या बिट्टूनी लावलं जोराजोरात ओरडणं. आज सकाळी सासूबाई सुद्धा त्यांच्या माहेरी निघून गेल्या, त्यामुळे मी बसले हॉलमध्ये मुलांकडे लक्ष देत. तर इथे मानव आणि बिट्टूची सुरू आहे मस्ती. मानव म्हणजे माझ्या भावाचा मुलगा. काय झालं रे आरू दादा?
अरे बाहेर खेळायला जातो तर बघ काय हे खेळत होता, मी एवढं काढून घेतो की रक्त निघालं.
ए ते काढू नको ना, मग तेल लाव त्याला तेल. आज तुझा पिच्चा सोडलाय, मानव आलाय तर, है ना? तुला राहत आली असेल थोडी. मानवला ती बसू सुद्धा देणार नाही शांत.
ते झोपू घाल मग मी थोड्या वेळ.
कोणाला झोपू घालू?
तुला.
बिट्टूला? तुला वाटते का ती झोपणार आहे हा बघून याला?
मग थोड्या रूम मध्ये तरी घेऊन जा.
कुठेच नाही जाणार आहे ती मानवला सोडून, कुठे म्हणजे कुठेच नाही,
तू न्यायचं नाही ना तुला.
कुठेच नाही जाणार आहे.
न्यायचं पण नाही तुला.
खेळू दे अरे, काही दिवस असतात खेळायचे. बिट्टू इथे करत होती डान्स. मानव म्हणते हा कुठला डान्स आहे? मी म्हटलं हा इंग्लिश डान्स आहे.
तू बॅट नाही, तू बॅट मुलगा आहे.
बॅड मुलगा. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त आणि मजेतच असाल. मस्त AC लावून बसले.
माधुरी, ते थोडंसं खाली कर बरं, आईच्या इकडे वारा येत नसेल.
माझी मावशी पण मस्त बसली आणि मी आले आल्याच मला काम सांगितलं आहे. काय सांगितलं?
तो हे घे, कंगवा घे आणि ते हे खाली कर थोडंसं थोडंसं थोडंसं.
यासाठी आले का मी इथे? कुठे इथे?
ए बाई, हलका डोक्याची एसी खाली करते प्लेट.
राहते ना बाई.
ते स्विंग नाही होत का? थोडं खाली कर, हा थोडं खाली कर, जास्त थोडं थोडं कर आणखी, थोडं कर आणखी.
खाली करायचं का? केलं. इतनी तो मेरी हाइट भी नहीं जो मुझे काम बता रहे.
बाबा, मीच थंडी वापरत आहे इकडे. आई, तुला म्हटलं वर ये, थंड गार झालं मला अंगात घालून.
आता ते ती पोरगी काही झोपत नाही.
ती झोपत नाही का आई?
आता मानव आला तर आज उड्याच खाली ती.
तशी पण नाही, ती झोपतच नाही.
आजच नाही, दररोजच आहे तिचं. झोपतच नाही ती.
पहिले झोपी.
बंद केलं ना ग मी, मग रात्रीची झोपत नव्हती ती 2-2 1.5-1.5 वाजेपर्यंत.
हा.
मग अशी त्रास देत होती, मग मी तिला बंदच केलं. मग मध्ये झोपायचं डायरेक्ट रात्री.
आता ते एवढी खुश आहे की आरू दादा खेळत नव्हता, आता आता मानव दादा आता दिवसभर खेळणारा मानव भेटला ना, दिवसभर खेळते मानव तिच्यासोबत.
आरुदादाकडे पण लक्ष नाही देत आहे ती. मानव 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 हो,
मानवही थकत नाही खेळून आणि तीही थकत नाही.
आणि ती थकत नाही. ती मीनूच्या रूममध्ये आली आणि बिट्टू शांत बसेल अजिबात नाही. लाईट बंद असल्यावर ही क्रीमा शोधत आहे. मग 3 वाजले, 3 वाजता आले आमच्या भांड्यावाल्या काकू. काकूला म्हटलं अजिबात नळ सुरू करा नका काकू, कारण की वर थोडंसं पाणी आहे, ते जर संपलं तर आम्हाला कशासाठीच पाणी उरणार नाही. काय थोडं थोडं पाण्याचा आम्ही इथे वापर करत आहे. इथे परवाचं पाणी भरलेलं होतं. काकूला म्हटलं थांबा मी तुम्हाला ना पातेलामध्ये पाणी काढून देते. मग काकूला थोडंसं पातेलामध्ये पाणी काढून दिलं. काकू म्हणतात जसं जसं मला लागते तसं तसं मी तुला सांगेल, तसं तू मला दे. म्हटलं ठीक आहे. काकू तिला म्हटलं पोतं भरून आणायचं होतं पाण्याचं. <laughs> आमच्याकडे अकाल पडला म्हटलं पाण्याचा, पोत्यात भरून आणायचं होतं. तशी सुविधा असती तर सांगितलं असतं मी माझ्या मावशीला घेऊन ये बरं मावशी, पोतं भरून ये. पण तशी सुविधा नाही, पोत्यात पाणी राहत नाही.
बरोबर आहे. आणि पाणीच संपलं.
मला नका त्याला.
त्यांना दाखव. दाखवलं. त्या आजी म्हणत आहे तुझ्या घरी पाणीच नाहीये. हो ना, आजीला बोल हो ना पाणीच नाही माझ्याकडे, आता काय करू मी?
मम्मी पूर्ण गाव आला.
पूर्ण घाम आला तुझ्या टकल्याला. जा. किती आले?
लय आहे. पण बंद. अजून ती कढई राहिली, कढई.
गडबडी गडबडीत कपडे धुतले आणि तसेच ठेवले, वाळवले नाही. आता बिट्टूचे पप्पा मला सांगतात की कपडे धुतले कपडे वाळवले नाहीत का? जीवारच येत आहे तुझ्या, काही नाही जीवार येत, बकली नाही. सर्दी होत आहे तरी पण ही बया एसी बंद नाही करत आहे. आणि मला पण चेंज वातावरण झालं त्यामुळे भरपूर सर्दी झाली.
काय दिसत आहे त्याच्यामध्ये? उगाच घेऊन बसायचं.
तू दिसत नाही, ई दात दाखव दिसतात. ई <laughs> तू लांब आहेस ना, मी जवळ आहे म्हणून माझे दिसतात, तुझे दिसत नाही.
नाही, माझे तर दाती काढ्यात वाटतं.
असं ई ई तुझे पिवळे दिसत आहे
बापरे, किती थंडी लागत आहे.
म्हणून म्हटलं जरा एसी बंद कर 2 मिनिट. खूप
आई, बंद करू का 2 मिनिटं?
मला करतात काय?
आ?
आईचं मस्त असते काम.
मुलं गेलेत बाहेर खेळायला, त्यामुळे बिट्टू एकटीच आहे आणि सासूबाईसुद्धा घरी नाही, त्यामुळे आता पडली आहे माझ्या पाठीमागे. म्हटलं थांब TV लावून देते आणि मावशीला इथे बस.
माझे
काय खेळायला पाहिजे?
दोन.
डाळ खेळणी पाहिजे तुला?
हा. हो, इतने सारे.
इथे सारे घरामध्ये आहेत ते कमी आहेत का?
हो.
किती आणू? तुंबडाभर?
तुमरा नाही.
मग पोतं भरून आणू?
हो.
ओके.
पोत टकलू. मीनू गेली तिच्या ड्युटीला, मी ठेवला चहा आणि मावशी आणि मी पित आहे चहा. बिट्टू इथे बसलेली आहे कारण मुलं अजून सुद्धा आलेली नाही आहे. आमच्या चहासोबत सुरू आहे तिथे गोष्टी गप्पा. थोड्या वेळानंतर आले आमच्याकडे सरकारी योजनेच्या तर्फे रक्त चेक करण्यासाठी आणि त्यांनी मागितलं माझं आधार कार्ड. मी लगेच दिलं. मी विचार केला नाही. नंतर मी विचार केला की दादा म्हटलं तुमचं ID card मला दाखवा जरा, कारण की आजकाल फ्रॉड खूप सुरू आहेत, तुमच्यावरती एकदम ट्रस्ट कसा करणार. तर दादा म्हणाले ठीक आहे, ते हे बघा आमचं, कारण आम्ही कुठे गेले की तसंच असतं. आधी मी कसलाच विचार केला नव्हता, मग एकदम माझ्या डोक्यात बल्ब पेटला. म्हटलं दाखवा मला तुमची ID. त्यांनी मला ID वगैरे दाखवली. मग त्यानंतर त्यांनी माझं ब्लड वगैरे घेतलं. तुमच्या पण घरी कोणी असं येत असेल तर पहिला त्यांची ID check करा ना. इथे मी दादाचं खूप डोकं खाल्लं की काय दादा हे कुठून आलं, कसं आलं, काय आलं, कारण की सर्व माहिती मी घेत असते. जर मला त्या गोष्टीमधलं माहिती नसेल तर मी माहिती करून घेते. बॅगमधून काढल्या दादानी 3 बॉटल. किती येणार? 3?
5 ml घ्यावं लागते, तीन मिळून घ्यावं लागते. 5 ml तीन याच्यात थोडं थोडं घ्यावं लागतं.
माझी मावशी इथे उभी होती आणि माझी बिट्टू म्हणते आईला, आई तू तिथे बस आणि मग माझ्या मम्मीला बघ, माझ्या मम्मीचं कसं रक्त घेतात म्हणून.
बस झालं. सोडून द्या मोठ्या हाताने, बोट सोडून द्या.
ए भाई मैं तो मर गई, इतना सारा खून निकाल दिया तुमने. काय अरू दुखलं का?
दुखलं का? मजा आली?
माझं बघून इथे बिट्टू पण मानव दादाला म्हणत आहे की माझ्याकडे पण इंजेक्शन आहे, त्याने तू माझं ब्लड काढ, आणि मी गमत गमत रडणार. रक्त काढल्यानंतर 5-10 मिनिटांनी तो मला चक्कर यायला लागला आणि माझं डोकंही खूप दुखायला लागलं. मी तिथं थोडा वेळ जाऊन सोफ्यावर बसली.
को खुद से दूर नहीं कर सकती।
देखिए डॉक्टर साहब, हमें आपकी ये सोने की बिस्किट नहीं चाहिए, मगर
आपाच्या मम्मीला इंजेक्शन दे.
काय सुरू आहे तुझा? आम्ही दोघी आलो किचनमध्ये. मी लागली होती स्वयंपाकाला, मला एकदम गरगर व्हायला लागलं, म्हणजे चक्करच यायला लागले होते. मग मावशी म्हणाले की इथे ये बस जराशी आणि काहीतरी जेवून घे. मी म्हटलं नाही, मी थोड्या वेळाने जेवणार. म्हणाले नाही तर नारळ पाणी तरी मागव. म्हटलं नाही राहू. थोड्या वेळ बसून झाल्यानंतर मी लगेच उठले आणि आज आहे फ्रायडे. फ्रायडे म्हटलं की आज आहे मटण. मग काय मी लागली माझ्या तयारीला. सर्वात आधी काढून घेतला मिक्सर. मग काय जसा मिक्सर काढला तशी एकीकडे ठेवली कढाई आणि बाजूला ठेवला भात, कारण की मीनू अजून आलेली नव्हती ड्युटीवरून. मग मी म्हटलं तिची वाट न बघता आपण थोडंसं काम जसं होत असेल तसं करावं. म्हटलं एवढं सारं रक्त घेतल्याचं मी घेतलं नाही टेन्शन. मटण आणलं त्याच्यात मी झाले खुश. मग काय लागली आपल्या तयारीला.
तेवढ्यात आले मिस्टर आणि मी भाजीच बनवत होती. मला म्हणतात, अशी भाजी बनवत झणझणीत. मी म्हटलं, असं घ्या, हा चम्मच घ्या, हा मसाला घ्या आणि तुम्हीच भाजी करा, मला तर काही येतच नाही. भाजीला व्यवस्थित मीठ लागलं की नाही ते चकून बघितलं, नाही तर जाऊबाईची सुरू होते बडबड, मीठच नाही, असेच नाही, तशी भाजी केली. म्हणून पहिला चकून बघितलं, म्हणजे त्यांची बडबड ऐकायची गरज नाही.
आपका क्या होगा जनाबे आली.
माझ्या मिस्टरांनी मला काहीतरी म्हटलं होतं तिकडनं, म्हणून मी त्यांना रिप्लाय म्हणून हे गाणं म्हटलं.
आपका क्या होगा.
काय गे?
फुल आहे ना ते, तुम्ही तर मला कधी देत नाही. मला ब्लडी फुल करता तुम्ही. मला तर ब्लडी फुल समजता तुम्ही, पण कधी फुल नाही देत. मला गुलाबाचं तुम्ही ते गोबीचं दिलं इथं करायला, माझ्यासाठी बनव. जान, ये तो बकवास मत ही बोलो भाई. जान वाला तो हमने कभी देखा ही नहीं. कब बनूंगी मैं शहजादी, कभी मिलेगी हमें आजादी. चला तिकडे शादी होऊनच पस्तावला जीव. पुढचा डायलॉग कॅन्सल.
मावशी चिकन मटन खात नाही म्हणून तिच्यासाठी बनवत आहे सोयाबीनच्या वड्या. तर इकडे मसाला भाजत आहे आणि हे ज्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या मी फ्राय करून घेतल्या. इथे मिनू आली आहे, ती करत आहे तिच्या चपात्या आणि ती थोडंसं तिच्या ड्युटीबद्दल सुद्धा बोलत आहे. मसाला मस्तपैकी फ्राय झाला, त्यामध्ये टाकले सोयाबीनच्या वड्या आणि थोडाफार रस्सा करून झाली इथे आमची भाजी. हॉलमध्ये येऊन बघितलं तर मावशी खूप मन लावून टीव्ही बघत होती. मी आवाज देत होती तरी पण ती आवाज देत नव्हती, एवढं मन लावून ती टीव्ही बघत होती. आणि हे बच्चा पार्टी एकीकडे बसलेले आणि मावशी एकीकडे बसलेले मन लावून टुकूर टुकूर बघत होती. मीनू इथे करत होती चपात्या आणि मी वाट बघत होती कधी गरम गरम चपात्या मिळणार आणि कधी मी जेवणार, कारण खूप भूक लागली होती मला. मग इथे लिंबू सोबत खेळली. तिचा पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत म्हटलं मी इथे प्लेटा वगैरे काढून घेते आणि सर्वांना जेवण देते. म्हणजे ती एकीकडे चपात्या करते आणि एकीकडे सर्व जेवणसुद्धा करतात. एकमेकींना अशी कामामध्ये मदत जर केली तर कामंसुद्धा लवकर होतात आणि आपण पण किचनमधून लवकर बाहेर निघतो. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.